मागील काही दिवसांपासून सरपंच हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा हा चांगलाच चर्चेत आहे. आता देखील अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या कैलास फड या नावाच्या कार्यकर्त्याने हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्याच्यावर गुन्हा दाखल करत परळी पोलिसांनी आज त्याला अटक देखील केली आहे. त्याला न्यायालयाने काल सव्वीस डिसेंबर रोजी एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिवाय कैलास फड याच्याकडून पोलिसांनी एक परवानाधारक पिस्तूल देखील ताब्यात घेतलंय. कैलास फड हवेत गोळीबार करत असतानाचा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट केला होता. याच व्हिडिओच्या आधारे परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. कारवाई करत पोलिसांनी कैलास फडला ताब्यात घेतलंय. हा व्हिडिओ जुना असून तो आता सोशल मीडियात व्हायरल होतोय. कैलास फड यांनी शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार केला होता. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर म्हटलं आहे, वा रे बीड आणि वाल्मिक कराडांची दहशत आणि एक पिस्तूलधारी माणूस. दाऊदपूर तालुका परळी येथील सरपंच कांता फड आणि त्यांचा मुलगा कुणाल फड अवैध शस्त्र बाळगून दहशत पसरवत असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली असा सवाल देखील त्यांनी विचारलाय. ही तक्रार एसीपी नवनीत कौवत यांना दिली. कारवाईची अपेक्षा असं anjali damania यांनी म्हटलंय. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील या प्रकरणी आवाहन केले. राज्यातील सर्व शस्त्र परवान्याची ताबडतोब चौकशी लावा, गरज नसलेले परवाने रद्द करा. महाराष्ट्र गुंडांचा नसून छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. सोशल मीडियावर अशी रील दाखवल्यानंतर नवीन पिढी काय प्रेरणा घेणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आपला देश असा असणार आहे का असा सवाल देखील त्यांनी विचारला. गरज नसलेले परवाने रद्द करा असं आवाहन त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना त्यांनी केलंय.